आपल्या आयुष्यात गाईला आई म्हणतात, कारण ती आपल्याला अन्न, सुख आणि पोषण देते. गोवत्स द्वादशी या सणामागे आहे एक पारंपरिक कथा, जी आज मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमचं Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत गोवत्स द्वादशी म्हणजेच वसुबारस या सणाबद्दल. तुम्ही घरी गोवत्स द्वादशीला गाईची पूजा करतात का? कमेंट करून सांगा. चला आता वसुबारसची कथा ऐकूया. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक म्हातारी राहत होती. तिच्यासोबत तिची सून, गाई, ढोरं, म्हशी आणि गव्हाळी मुगाळी नावाची वासरं राहत होती. एके दिवशी म्हातारी शेतावर जाण्यासाठी निघाली. तिने सुनेला जाताना सांगितले की गव्हाचे मुगाचे दाणे काढ आणि गव्हाळी मुगाळी शिजवून ठेव. सून माडीवर गेली आणि गव्हाचे मुगाचे दाणे काढले आणि चुकून वासरांना ठार करून त्यांना तिने शिजवले. म्हातारी दुपारी शेतातून आली. हे बघून ती खूप घाबरली. देवाकडे जाऊन प्रार्थना केली, देवा काहीही कर, पण या वासरांना पुन्हा जिवंत कर. सुनेकडून अपराध झालाय, तिला क्षमा कर आणि या वासरांना पुन्हा जिवंत कर, नाहीतर मी माझे प्राण इथे त्यागेन. देवाला तिचे निष्कपट मन दिसले. सायंकाळ झाली, गाई घरी आल्या तेव्हा वासरी जिवंत झाल्या. सर्वांना खूप आनंद झाला. म्हातारीने उठून देवाचे आभार मानले आणि गाई आणि वासरांची पूजा केली. आता आपण पूजेची पद्धत पाहूया. गाई वासरांचे पाय पाण्याने स्वच्छ धुवावेत. त्यांना हळद कुंकू वाहावे, अक्षत वाहावेत. गोठा असेल तर तो स्वच्छ करावा, रांगोळी काढावी आणि दिवा लावावा. गाई वासरांना खाऊ घालावे आणि आरती करून परिक्रमा करावी. आता आपण याचे महत्त्व काय ते पाहूया. गाईचं पूजन म्हणजे अन्नदाता, शेती आणि समृद्धीचे पूजन. या दिवशी केलेली पूजा घरात धनधान्य, सुखसमृद्धी आणि आरोग्य घेऊन येते. वसुबारस म्हणजे गोवत्स द्वादशी हा दिवाळीचा पहिला दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी राहा, हसत राहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत राहा.